पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारच्या सभेमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना नकली एनसीपी आणि नकली शिवसेना चालवण्यापेक्षा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत या असं सांगत एनडीएमध्ये येण्याची खुली ऑफर दिलेली आहे. बारामतीच्या मतदानानंतर शरद पवार घाबरल्यामुळेच विलिनीकरणाची भाषा करत आहेत आणि त्यामुळे त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा सन्मानानं एनडीएमध्ये येण्याची ऑफर मोदींनी पवार आणि ठाकरेंना दिली आहे.
वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर 4 जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
आणि मोदींची अलीकडची सगळी भाषणं ही असा एक समाजामध्ये गैरविश्वास निर्माण व्हायला पोषक आहेत आणि देशाच्या दृष्टीने ते घातक आहे. जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी ते आमचे सहकारी असणार नाही. असं आहे की जे काही निवडणुकीचे 1, 2, 3, 4 टप्पे झाले त्याच्यामध्ये एकंदर चित्र दिसते मतदारांचं, त्यांची एकंदर स्थिती दिसते, निर्णय घेतलेले दिसतात. त्याच्याहून मोदी साहेबांचा जो विचार, त्या विचाराच्या विरुद्ध जनमत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत.
त्यांना
ही त्यांची अस्वस्थता, हे अशी विधानं हे सांगतात किंवा कन्फ्युजन तयार करण्याची भूमिका सांगतात.